नमस्कार, कृषी साथीच्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण कापसाच्या बाजारातील एका मोठ्या प्रश्नावर बोलणार आहोत. शेतकऱ्यांच्या मनातली आशा आणि बाजारातलं वास्तव यातलं अंतर का वाढत चाललंय? चला, याचं उत्तर शोधूया.
बघा, शेतकऱ्यांची एकच अपेक्षा आहे की वाढलेला खर्च पाहता कमीत कमी नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला तरच ही शेती परवडेल. आणि अपेक्षा अजिबात चुकीची नाहीये.
पण जेव्हा आपण बाजारात जातो तेव्हा चित्र वेगळं दिसतं. अकोटसारख्या मोठ्या बाजारपेठेत सुद्धा आज सरासरी आठ हजार रुपये प्रति क्विंटलचाच भाव मिळतोय.
मग हा जो एक हजार रुपयांचा फरक आहे तो नेमका का पडतोय आणि या परिस्थितीत निर्णय काय घ्यायचा? कापूस विकायचा की थांबायचं? याच प्रश्नांची उत्तरं आपण पुढे शोधणार आहोत.
सगळ्यात आधी हे समजून घेऊया की शेतकरी या दराच्या कोंडीत का सापडला आहे. हा दबाव नेमका येतोय तरी कुठून?
अहो, एका बाजूला खतं आणि मजुरीचा खर्च आभाळाला भिडलाय, तर दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसाचा फटका बसतोय. त्यात बाजारातले रोज बदलणारे भाव आणि सोशल मीडियावरच्या अफवा, या सगळ्या गोंधळात योग्य निर्णय घेणं जवळजवळ अशक्य होऊन बसलंय.
बरं, अशा परिस्थितीत सरकारची काही भूमिका असते का? तर हो, इथेच किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पीचा मुद्दा महत्त्वाचा ठरतो.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर एम एस पी म्हणजे काय? हे एक प्रकारचं सरकारी सुरक्षा कवच आहे. बाजारात भाव कितीही कोसळले तरी सरकारने ठरवलेल्या किमतीपेक्षा कमी दराने खरेदी होणार नाही याचीही एक प्रकारची हमी असते.
आणि ह्यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी सरकारने लांब धाग्याच्या कापसाकरिता एम एस पी किती ठरवली आहे? तर आठ हजार शंभर दहा रुपये प्रति क्विंटल. हा आकडा खूप महत्त्वाचा आहे.
आणि इथेच एक गोष्ट आपल्या लक्षात येते. बाजारात जो आठ हजारांचा भाव मिळतोय ना, तो या सरकारी एम एस पीच्या अगदी जवळ आहे. याचा अर्थ बाजार सरकारी दराचा आदर करतोय, पण तो शेतकऱ्यांच्या नऊ हजारांच्या अपेक्षेपासून अजूनही खूप दूर आहे. पण थांबा, ही गोष्ट फक्त आपल्या देशापुरती मर्यादित नाहीये. कापसाचे भाव ठरवणारे काही मोठे खेळाडू देशाबाहेर बसले आहेत. चला, आता त्या जागतिक घटकांवर एक नजर टाकूया जे आपल्या नियंत्रणात बाहेर आहेत.
इथे दोन मोठ्या जागतिक शक्ती काम करत आहेत. एकीकडे आहे चीन, जो एकेकाळी जगातला सर्वात मोठा खरेदीदार होता, पण त्याने आता आपली खरेदी अचानक कमी केली आहे. आणि दुसरीकडे आहे ब्राझील, ज्याने आपलं उत्पादन इतकं वाढवलंय की आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा पूर आलाय.
आकडेवारी पाहिली की धक्का बसतो. गेल्या वर्षी चीनने तब्बल पंधरा दशलक्ष गाठी कापूस आयात केला होता. यावर्षी तो आकडा थेट पाच दशलक्ष गाठींवर कोसळला आहे. एवढी मोठी घट जागतिक मागणीला खाली खेचत आहे.
अर्थशास्त्राचा हा अगदी सोपा नियम आहे. जेव्हा बाजारात माल जास्त येतो आणि खरेदीदार कमी असतात, तेव्हा भाव खाली येतात. सध्या कापसाच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमकं हेच घडतंय.
आता जागतिक परिस्थिती निराशाजनक वाटत असली तरी नुकताच आपल्या देशात एक असा निर्णय झाला ज्याने बाजाराचं चित्रच बदललं आणि तो निर्णय म्हणजे आयात शुल्क. एकतीस डिसेंबरपर्यंत बाहेरच्या देशातून येणारा कापूस करमुक्त होता, म्हणजे तो स्वस्त पडत होता. पण एक जानेवारीपासून सरकारने अचानक बाहेरून येणाऱ्या कापसावर अकरा टक्के शुल्क लावले. याचा परिणाम अगदी सरळ आहे. बाहेरचा कापूस महाग झाल्यामुळे आपल्या देशातील गिरण्यांनी स्थानिक कापूस खरेदी करायला सुरुवात केली. त्यामुळे स्थानिक मागणी वाढली आणि आपल्या मंडईतील भाव आठ हजार रुपयांच्या वर गेले. तर आता आपल्यासमोर चित्र स्पष्ट आहे. एका बाजूला एम एस पीचा आधार आहे, दुसऱ्या बाजूला जागतिक बाजाराचा दबाव आहे आणि त्यातच सरकारने टाकलेला हा नवा डाव. या सगळ्याचा विचार करून आता आपण काय निर्णय घ्यायचा? आणि हाच तो प्रश्न आहे जो आज प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याला सतावतोय. कष्टाने पिकवलेला कापूस विकून टाकावा की अजून चांगल्या भावाची वाट पाहावी? कोणताही निर्णय घेण्याआधी इतिहास आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतो. बाजार कधीच स्थिर नसतो. भाव कधी आठ हजार चारशेपर्यंत गेले आहेत तर कधी सात हजार सातशेपर्यंत खालीही आले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, आज जो भाव आहे तो उद्या असेलच याची खात्री देता येत नाही. म्हणूनच तज्ज्ञ सल्ला देतात की सर्व माल एकदम विकू नका किंवा पूर्णपणे थांबूनही ठेवू नका. एक संतुलित रणनीती वापरा. काही कापूस आत्ताच्या आठ हजारांच्या भावात विकून खर्च भागवा, काही माल पंचवीस जानेवारी नंतर भाव वाढण्याच्या अपेक्षेने ठेवा आणि उरलेल्या मालासाठी साडेआठ हजारांसारखं एक लक्ष ठरवा. आणि हे एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा, अतिलोभाच्या नादात हातात आलेला चांगला भाव गमावण्यापेक्षा वेळेवर मिळालेला नफा घेणं कधीही शहाणपणाचं ठरतं. थोडक्यात सांगायचं तर बाजाराचं गणित हे सरकारी धोरणं, जागतिक दबाव आणि स्थानिक मागणी या तीन गोष्टींवर अवलंबून आहे. त्यामुळे धोका आणि नफा यात योग्य संतुलन साधणं हीच सर्वोत्तम रणनीती आहे. आणि शेवटी विचार करण्यासाठी हा एकच प्रश्न उरतो, बाजाराच्या या अनिश्चिततेमध्ये उद्याच्या उत्तम भावाच्या आशेपेक्षा आज हातात येणारा चांगला भाव जास्त मोलाचा आहे का? याचं उत्तर प्रत्येकाने आपल्या गरजेनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार शोधायचं आहे. अशाच प्रकारच्या स्पष्ट आणि निष्पक्षपाती विश्लेषणासाठी, जे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल, krishi saathi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.